नवरात्रोत्सव वेध लागलेत ना सगळ्यांना नवरात्रीचे. नवरात्रोत्सव तशीच लगलग सुरू झालेली आहे सगळी. करोनानंतरचा नवरात्रोत्सव, गणेशोत्सव उत्तम पार पडला आणि मला खरोखरच कृतज्ञतेने तुम्हाला सगळ्यांना नमस्कार करायचा आहे की माझ्या गणेशोत्सव या एपिसोडला तुम्ही जी भरभरून दाद दिलीत, अमाप कौतुक केलं आणि चांगले विचार मांडल्याबद्दल पाठ थोपटलीत आणि त्याचं काहींनी अंगीकारणही सुरू केलेलं आहे, या सगळ्याबद्दल मला कृतज्ञता आहे. नवरात्रोत्सव मी नवरसानं भरलेलं ताट kaleidoscopeच्या रूपानं देतोय. वेगवेगळ्या विषयांवर जे काही थेंबर अल्प स्वल्प मला मतं वाटतात माझी, ती मी आपल्यासमोर मांडतोय. एक डोक्यात विचार असा आला की नवरात्रोत्सव आपण जरा यावेळेला वेगळा करण्याचा प्रयत्न केला तर, जसं आपण गणेशोत्सवाच्या काही कल्पना मांडल्या मी, तसं बघा पट्ट तर एकतर आदिशक्तीचा हा उत्सव नाही का, देवीचा उत्सव, मग ती अंबाजोगाई तुळजाभवानी असू दे, लक्ष्मी माता असू दे, कोल्हापूरची महालक्ष्मी असू दे, कटरायची आपल्या वैष्णोदेवी असू दे, सगळ्या मातांचा उत्सव या देवी मातांचा. मग आपण यावेळेला जरा काही ठिकाणी जिथे शक्य असेल तिथे समजा स्त्रियांनीच हा उत्सव चालवला तर संपूर्ण सूत्र स्त्रियांच्या हातात. हा, काही ठिकाणी आता मंडप टाकणं वगैरे इथे जरा वेगळ्या पद्धतीची माणसं वाटायला येतात, त्यांना जरा ऐ आज की आज खतम होना चाहिए वगैरे असे प्रकार करावे लागतात. तिथे पुरुष मंडळींची साथ जरूर घ्यावी. खरं तर पुरुष मंडळींची साथ घेऊच नाही. अहो, बायकांना घाबरायलाच होतं एकंदरीत त्यांनी आवाज चढवल्यावर. आणि संपूर्ण सगळे जे कार्यकर्ते आहेत नवरात्रोत्सवचे, त्या सगळ्यांनाच माझी विनंती वेगळी आहे की आपल्या सोसायटीतील, आपल्या अवतीभोवतीच्या बिल्डिंगमधील आपली जी एक वसाहत आहे त्यातल्या उत्तुंग स्त्रिया जर का आपण थोड्याशा जर का विचार करून काढल्या असतातच, त्यांची मुलाखत घेणं, त्यांना त्यांच्या जीवनाचा प्रवास विचारणं का नाही करायचं? हे सिरियल काय, सिनेमा काय, किंवा ह्यातल्या सेलिब्रिटीज वगैरे आणणं जरा थोडंसं बाजूला करून, ठीक आहे तुमची इच्छा असेल तर त्यांनाही बोलवा, पण ह्याही सेलिब्रिटीजच म्हटलं पाहिजेत ना. आयुष्यातले संकट येऊ नये कायम हास्य ठेवणाऱ्या या celebrities. Yes, I celebrated, I went through all the pains. If birds can sing after the storm, then why can't I, why can't we, असा आनंदाने विचारणाऱ्या, ताऊन सुलाखून निघालेल्या.
त्यांच्या आपल्याला मुलाखती घेता येतील, त्यांचा जीवन प्रवास आपल्याला त्यांना बोलतं करता येईल आणि जेणेकरून तरुण ज्या मुलं मुली आहेत, तरुण ज्या सुना आहेत त्यांना मार्गदर्शनही मिळेल. नाही असं वाटत आपल्याला? आणि कार्यकर्ते पुरुष त्यांनाही सांगायचं आहे, जागोजागी पाट्या दिसतात साहेबांसाठी काय पण. आनंदाची गोष्ट आहे, आनंदाची गोष्ट आहे. आमच्या भागातल्या महिलांच्या सुरक्षिततेसाठी काय पण अशी पाटी लावायला काय हरकत आहे? कोणाची हिंमत नाही होणार विचित्र नजरेने आपल्या भागातील महिलांच्याकडे बघायची. एक अशी सहज सुचलेली कल्पना. ज्ञानी उत्तुंग माणसं तर बोलवलीच पाहिजेत. आणि मी वारंवार हे म्हटलंय, गणेशोत्सवातही म्हटलंय, आजही म्हणतो की आज गणेशोत्सव नवरात्रीचे जे मला तुम्ही शोज दिलेत आजवर गेले तेवीस वर्ष, त्याच्यामुळे आज मी एकपात्री माझी कला सादर करू शकलो आहे, त्याच्यामुळे मला आमंत्रण द्याच. <laughs> तर पण त्यापेक्षा स्त्रियांनाही वाव दिला पाहिजे. बघा ना, असं म्हणत नाहीत का की पुरुषाचे आयुष्य हे तीन स्त्रियाने परिपूर्ण होतं, बरोबर आहे? कुठच्याही पुरुषाचं आयुष्य आधी आई, मग पत्नी आणि त्यानंतर मुलगी आणि सून, मुलगी किंवा सून, बरोबर आहे? आई शेवटी आईच असते ना. आता प्रश्न राहिला कोणाचा? पत्नीचा, बरोबर आहे? तर माझ्या डोक्यात असं येत आहे की या निमित्ताने आपण एक नवरात्रीला एक शपथ घेऊया की आई आणि पत्नीमध्ये जर कुठे ज्या घरात दुरावा निर्माण झाला असेल किंवा अबोला झाला असेल तर त्यांना बोलतं करूया, त्यांना एकत्र आणूया. शेवटी पुरुषाचं आयुष्य या तीन स्त्रियांमुळे परिपूर्ण होतं ना. बऱ्याचशा स्त्रिया आपल्या इथे कदाचित अशा असतील की ज्यांनी आयुष्यभर आयुष्यभर फक्त घर एके घर सांभाळलं, त्यांनाही मान दिला पाहिजे, त्यांनाही बोलतं केलं पाहिजे. कारण आपल्याला वाटतं की घरी राहणारी काय म्हणतात त्याला स्त्री ही जरा थोडीशी कमीच नोकरीला जाणाऱ्या स्त्रीपेक्षा. नाही, असं नसतं. प्रत्येकजण आपापल्या परीने श्रेष्ठ असतंच ना. त्यांचं श्रेष्ठत्व काय आहे आपण समजून घेऊया आणि ते समाजासमोर मांडण्याचा प्रयत्न करूया, बरोबर आहे ना? ठीक आहे, शाळेच्या जगात नसतील गेल्या त्या, पण जगाच्या शाळेतून आज तरुण उठल्या ना त्या, संसार पार पाडला ना त्यांनी. आणि ज्या नोकरीला जाणार आहेत, ज्यांना कोणाला परिस्थितीमुळे करावी लागली, कोणाला नाही, एक जिद्द, माझी भाकरी मी कमवणार, हो आहे माझा नवरा माझ्या पाठीशी, पण मला मलाही भाकरी कमवायची किंवा अजून काही वेगळा उद्देश, की माझी ती पॅशन होती. मी जे प्रोफेसर झाले ना, खरं सांगू का, पगार ठीक आहे, आता आपण कष्ट करतो पगार मिळतो, पण मला मला प्रोफेसर व्हायचं होतं, लहानपणापासूनचं माझं स्वप्न होतं. ती कदाचित त्या पॅशनपायी नोकरी करत असेल. अशी जी अनेक तीस पस्तीस चाळीस वर्ष नोकरी केलेल्या बायका आहेत त्यांना बोलतं केलं पाहिजे की अग्नि तुम्हाला अग्निपरीक्षेचे कुठचे प्रसंग आठवतायत का? आनंदाचे कुठचे आठवतायत का?
तसं त्यांना खुलवूया आपण. खरंच सांगतो, तसं त्यांना खुलवूया. आणि शिवाय वेगवेगळ्या क्षेत्रात ज्यांनी काही काम केलंय, आपल्याच अवतीभोवती राहणाऱ्या, मला नेहमी असं वाटतं आपण हजारो लाखो रुपये खर्च करून हिमाचलमधली हिमशिखर बघतो, आल्प्समधली स्वित्झर्लंडला बघतो, बरोबर आहे ना? ती आपल्याला हौस असते. मग आपल्या अवतीभोवती मानवी देहामध्ये जे शिखरं नांदत असतात ना, आपल्या अवतीभोवतीच वावरत असतात, त्यांना का नाही सलाम करायचा? आणि नवरात्रोत्सव त्याचाच तर उत्सव आहे ना, आदिशक्तीला, स्त्री शक्तीला सलाम करण्याचा. खरं आहे ना? खूप त्यांच्याकडनं आपल्याला खूप काही करून घेता येईल समग्र स्त्रियांकडनं. प्रत्येकीशी आपण हितगुज साधूया, हितगुज करूया की काय वाटतं तुम्हाला, असं तुम्हाला असं काय योगदान द्यावं असं वाटतं. बऱ्याच जणी बोलता होतील, हो अगदी अगदी बऱ्याच जणी बोलतील, मनातली शल्य सांगतील, मनातले आनंद सांगतील की या निमित्ताने मी हे करू का जरा. खरंच सांगते, करू देत ना. पाककला स्पर्धा असू देत, तोरण असू देत, रांगोळी असू देत, कॅरम असू देत, अहो कशात नाहीये स्त्री आता. खूप स्पर्धा आयोजित करा, चांगली चांगली माणसं बोलवा. आणि त्याहीपेक्षा सगळ्यात महत्वाचं म्हणजे सुधा मूर्ती, राणी बंग, मेधाताई पाटकर, मंदाकिनी आमटे अशा विविध क्षेत्रातल्या उच्च ज्या स्त्रिया आहेत ज्यांनी संसारही उत्तम केला, हो संसारही उत्तम केला, अशाही उत्तुंग व्यक्तिमत्वांना बोलवा. खूप आहेत आपल्या भारतात, कमी नाही आपल्या भारतामध्ये अशा उत्तुंग स्त्रियांची. काही अप्रकाशित आहेत. <laughs> आमच्या पुण्याला तर एक सानेबाई आहेत. आमचं पुणं, माझं कोल्हापूर, आमची मुंबई असं म्हणतो बरं का मी, हे विश्वाची माझं घर. तर पुण्याला सानेबाई आहेत, त्यांनी आयुष्यात कधी वीजच वापरली नाही. आणि म्हणजे सगळ्यात ग्रेटनेस त्यांचा म्हणजे असा की त्या सायन्सच्या प्रकांड पंडित आहेत, विद्वान प्रोफेसर आहेत, विदेशी लोकही त्यांच्याकडे शिकायला येतात आणि त्यांनी आजतागायत वीज नाही वापरली म्हणजे नाही वापरली. असंही एक अजब व्यक्तिमत्व बोलवता येईल ना? खरंच पटतंय ना तुम्हाला? आणि ह्या निमित्ताने खरंच सांगतो, जरा सगळेजण एकत्र येऊया. अनुताई वाघ, ताराबाई मोडक यांनी केवढं कार्य केलं. असहाय्य, अनाथ अशा स्त्रियांना एकत्र केलं, त्यांना जगण्याचं बळ दिलं, त्यांना पंख दिले की नाही नाही, मी आहे तुमची आई, मी आहे तुमची मोठी बहीण. तसंही करता येईल ना? कोण ना कोणतरी असहाय्य होतं. कोणाचा एखाद्या स्त्रीचा नवरा अकाली जातो, एखाद्या स्त्रीचा मुलगा अकाली जातो आणि कुऱ्हाड कोसळते. अशा वेळेला अशा स्त्रियांना आधार देता येईल, मातेच्या समोर वचन देता येईल की हो अगं मी आहे तुझ्या पाठीशी. हेही करता येईलच ना. अनुताई वाघ, ताराबाई मोडक या सगळ्यांना खूप आनंद होईल. बहिणाबाईंनी म्हटलंय, बहिणाबाई चौधरी, तेच तसंच जगाच्या शाळेत शिकलेल्या, काय असामान्य बुद्धिमत्ता हो. माय म्हणता म्हणता ओठ ओठाला भिडे, माय म्हणता म्हणता ओठ ओठाला भिडे, आत्या म्हणता म्हणता दातात फट पडे, आणि सासू म्हणता म्हणता तोंडातून गेला वारा. असं एक थोडंसं बरंचसं समाजात दिसणारं सत्य त्यांनी मांडलंय. बदलता येईल ना हे सत्य? बहिणाबाईंनी हे काही ह्याचा ढोल पिटण्यासाठी नाही ते काव्य निर्माण केलंय, त्यांनी फक्त व्यंग दाखवलंय. जसं आपण एक्सरे काढतो, का काढतो एक्सरे? की आपल्या छातीत काही कफ बीफ साठलेला नाही ना, ब्लड रिपोर्ट आपण काढतो. ते का काढतो? आपल्या शारीरिक वैगुण्य समजून घेण्यासाठी म्हणून ते आपण करतो. तसं बहिणाबाईंनी वैगुण्य दाखवलंय. माय म्हणता म्हणता ओठ ओठाला भिडे, आत्या म्हणता म्हणता दातात फट पडे, आणि सासू म्हणता म्हणता तोंडातून गेला वारा. मग आज बहिणाबाईंना जर आनंद होईल ना, सासू आणि सुना एक परमनंट बॉन्ड झाला तर, हो की नाही? बहिणाबाईवरतून असं म्हणते की हो, मी त्याच्याचसाठी सगळ्या धडपड केली होती की माय म्हणता म्हणता ओठ ओठाला भिडे ना, आता सासूचंही नाव घेताना ओठ ओठाला भिडू दे, दोघी एकमेकांच्या कुशीत शिरा. म्हणूनच मी त्यावेळेला जरा ते वैगुण्य दाखवलं कवितेतून. परिपूर्ण असं छान एक नवरात्रोत्सव आपल्याला साजरा करायचा आहे. त्याच्या प्रत्येक गोष्टीवर आपण विचार करूया आणि उत्सव सुंदर पार पडेल याची काळजी घेऊया. माता भगिनीनो, मी परत एकदा आपल्याला सांगतो, आपल्यात प्रचंड क्षमता आहे, प्रचंड ठिणगी आहे. काही आपलं तेज जे आहे, काही कर्तृत्व आपलं कुठच्या तरी क्षेत्रातलं बाकीच्यांना जाणवलेलं आहे, तुम्हालाही जाणवलेलं आहे स्वतःला, पण बरेचसं तुमचं अलिप्त राहिलंय, बरचसं झाकलं गेलंय. ते या निमित्ताने बाहेर येऊ द्या. मग ती जी माता आहे ना विराजमान झालेली मूर्तीमध्ये, ती सुद्धा अशी छान अशी असेल.